मराठवाड्यात यंदा पुन्हा निसर्गानं थैमान घातलंय. आभाळ दाटून आलंय. पावसानं धरणं ओसंडून वाहू लागली आहेत आणि काही तासातच गावोगाव पाण्याच्या खाली गेलेली आहे. रस्ते नाहीसे झालेत, शेतं गिळंकृत झालीत आणि घरं उद्ध्वस्त झाली आहेत. लाखो हेक्टर जमीन पाण्याखाली गेली आहे. हजारो गुरं वाहून गेली. शेतकऱ्यांचं आयुष्य, त्यांच्या पिढीजाद्यांच्या मेहनतीचा घाम क्षणात वाहून गेलेला आहे. अशा वेळी एक महिला शेतकरी आपल्या बुडालेल्या शेतात उतरते. पिकं बुडालेली, खांद्यावर फांद्यांवर फक्त पाण्याचे डोह. ती हातात चिखल घेत रडत होती. ज्यांनी हे दृश्य पाहिलं त्यांचं हृदय हललेलं आहे. हे दृश्य पाहून फक्त तिचं दुःख नव्हतं, तर संपूर्ण शेतकरी समाजाचा तो आक्रोश होता. तुम्हीही कदाचित टीव्हीवर, इतर समाज माध्यमांवर हे दृश्य पाहिलेलं असेल. आपत्ती आली की आपण शारीरिक नुकसानीच्या पाहणीकडे बघतो, म्हणजे घरं, शेती, गुरं, धान्य या सगळीकडे आपली वारंवार नजर जाते. पण आपण एक गोष्ट विसरतो आणि ती म्हणजे मानसिक आघात यानंतर हा खूप मोठ्या प्रमाणावर असतो. विशेषतः महिलांवर आणि मुलांवर या संकटाचा सर्वाधिक परिणाम होतो. गर्भवती महिला, प्रसूतीगृहाच्याही जवळपास पोहोचू न शकणाऱ्या माता, दुधांची गरज असलेली बाळं, लहान मुलं, किशोरवयीन मुलं या सगळ्यांना सुरक्षिततेची आणि खरं तर आधाराची अशा वेळी तीव्र गरज असते. पूरग्रस्त शिबिरं म्हणजे नुसती सुरक्षितता नाही. अनेकदा तिथे स्वच्छ कपडेही मिळत नाहीत, शौचालयं नसतात, बऱ्याच वेळा स्नानगृहेही नसतात. अशी ही सगळी सिच्युएशन, ही कंडिशन महिलांसाठी अपमानास्पद आणि धोकादायक अनुभव म्हणूनही ठरू शकते. मदतीच्या नावाखाली लोक जेव्हा वापरलेल्या वस्तू, कपडे, शहरी जीन्स आणि फाटके कपडे पाठवले जातात, त्यातून संसर्ग होण्याचा खूप मोठा धोका उद्भवतो. महिलांच्या अडचणी यामुळे वाढू शकतात. स्थानिक परिस्थितीनुसार स्वच्छ आणि योग्य पद्धतीनं स्वच्छता असलेले कपडे पुरवणं ही खरी मदत आहे. या सगळ्या परिस्थितींमध्ये, खास करून शिबिरांमध्ये महिलांची आणि मुलांच्या सुरक्षिततेची हमी असणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. अंधारात अनेकदा असुरक्षितता वाढते. लैंगिक छळ, हिंसा टाळण्यासाठी देखील वेगळ्या पद्धतीची देखरेख ही आवश्यक आहे. महिला पोलिसांची उपस्थिती असणं आणि प्रकाश योजना योग्य पद्धतीनं शिबिरांच्या भोवती असणं हे अतिशय आवश्यक गोष्ट आहे.
या बरोबरीनं हरवलेल्या मुलांची नोंदणी योग्य पद्धतीनं करून कुटुंबाशी त्यांना जोडणं हा खरं तर मानवतेचा चेहराच आहे आणि तो चेहरा शाबूत राहण्यासाठी केवळ पोलीस किंवा प्रशासनावर अवलंबून न राहता अनेक संस्थांनीही यामध्ये हातभार लावायला हवा. समुपदेशन, मानसोपचार तज्ज्ञांची मुबलक उपलब्धता, हेल्पलाईन जिथे विश्वासानं महिला मुलं बोलू शकतील, ही मदतीची हाक अत्यंत आवश्यक आहे. ज्या पद्धतीनं आपण धान्य किंवा निवारा पुरवतो त्याच पद्धतीनं मानसिक आधारही देण्याची प्रशासनाला नितांत आवश्यकता आहे किंवा ती पुरवली गेली पाहिजे. पुनर्वसन म्हणजे फक्त छावण्या उभारणं नाही, तर या छावण्यांमध्ये आधाराची हाक देणं किंवा आधार देणं हेही आवश्यक आहे. या बरोबरीनं मुलांचं शिक्षण खंडित होऊ नये, महिलांना रोजगार आणि कौशल्य प्रशिक्षण यानंतरही त्या पद्धतीनं पुरवलं गेलं पाहिजे आणि कुटुंबांना शाश्वत अन्न सुरक्षा कशा पद्धतीनं मिळतील यावरही शिबिरांमध्ये काम व्हायला हवं. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण आयुष्य पुन्हा सुरू करू शकतो हा आत्मविश्वास आपल्या या सगळ्या बांधवांना देणं अतिशय आवश्यक ठरतं. आंतरराष्ट्रीय मार्गदर्शक तत्व जर आपण पाहिली तर यू एनच्या ह्या सगळ्या मार्गदर्शक तत्वानुसार, ज्याला आपण एस डी जीज म्हणतो, जे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल आहेत, हे जर साध्य करायचे असतील तर असं सांगितलं गेलेलं आहे की आपत्ती व्यवस्थापनाचा केंद्रबिंदू या महिला आणि बालकं असली पाहिजेत. आपल्याकडचं असलेलं आपत्ती व्यवस्थापन असं आहे का? त्यात सर्वांना सन्मान, सुरक्षितता आणि आरोग्य याची पुनर्बांधणी करण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे या शिबिरांमध्ये किंवा या आपत्ती व्यवस्थापनांमध्ये सुरक्षितता, आरोग्य, सन्मान हे एकत्रित मिळणं म्हणजेच आपण त्यांची पुनर्बांधणी करणं असंच होतं. पूर आला, संकट आलं, हे आपण सगळेजण बघतोय, पण ही गोष्ट मात्र आपल्याला विसरून चालणार नाही. या आपत्तीत केवळ पाण्याखाली शेतं गेलेली नाही, तर माणसांची स्वप्नही वाहून गेलेली आहेत आणि ती स्वप्न परत उभी करण्याची जबाबदारी ही केवळ शासन प्रशासनाची नाही, तर ती आपलीही जबाबदारी आहे. महिला आणि मुलं हेच आपलं भविष्य आहे. त्यांना सुरक्षित आसरा, मानसिक आधार, सन्मान आणि जगण्याचं धैर्य देणं हे तुमचं आमचंही काम आहे. हीच खरी मदत आहे आणि हेच खरं पुनर्वसन आहे आणि हाच खरा मानवधर्म आहे.